नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, देवघरात आपण जशी आपल्या घरात देवांची स्थापना करत असतो, देवांची पूजा करत असतो, तसेच देवांच्या मध्ये देखील एक महत्त्वाची वस्तू असते देवघरात ठेवण्यासारखी, ती म्हणजे एक छोटासा तांब्या असतो. त्याला गडूही असे म्हणतात. हा छोटासा तांब्याचा तांब्या हा देवघरात ठेवणे किती महत्त्वाचं आहे, त्याचे आपल्याला काय शुभफळ मिळतात याविषयी आपण संपूर्ण माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण देवघरात एक छोटासा तांब्या किंवा त्याच्यावर झाकण ठेवलेला एक छोटासा तांब्या, गडू ही असे त्याला म्हणतात. हा छोटा तांब्या आपण का ठेवावा याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. जे काही लोक हा असा छोटासा तांब्या ठेवतात देखील, कारण त्यांना त्याचे महत्त्व माहीत असते, त्याचे कारण माहीत असते आणि काही जणांना माहीतही नसते की हा तांब्या का ठेवतात, हे पाणी भरून त्या गडूमध्ये, त्या छोट्याशा तांब्यामध्ये पाणी भरून का ठेवतात. त्या देवघरामध्ये हा छोटासा तांब्या पाणी भरून ठेवत असतात, त्याचे कारण त्यांना माहिती असते, कारण त्याचा फायदा त्यांना होत असतो. काही जणांना माहितीही नसते की आपण हा छोटासा तांब्यामध्ये पाणी भरून का ठेवत असतो. तो फक्त शोसाठी ठेवायचा नसतो, त्याच्या मागे कारण असते, ते कारण खूप महत्त्वाचं असते. त्या कारणामुळे, त्या पाण्यामुळे, तो तांब्या ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये बरेच असे प्रभाव आणि वेगळे असे आपले जीवन घडून येते, आपल्याला त्याचा फायदाच होत असतो. म्हणून हा छोटासा तांब्या आपण पाणी भरून देवघरामध्ये ठेवत असतो. हा तांब्या कुठे ठेवायचा असतो, कुठल्या बाजूला ठेवायचा असतो, ती संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. मंडळी, आपण आपल्या घरामध्ये देवघर हे ठेवत असतो. देवघरामध्ये आपल्या काही वस्तूही आपण ठेवत असतो, त्याचे कारण आपल्याला माहीत असते. त्या वस्तू देखील तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. त्याचप्रमाणे देखील हा तांब्या देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तांब्या ठेवल्यामुळे, त्याच्यातील पाण्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही बदल हे होत असतात, आपल्या स्वतःमध्ये बदल होत असतात आणि तसेच आपल्या घरातील व्यक्तीवरही बदल होत असतात. आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते त्यात देखील बदल होतो आणि आपल्या वास्तुदोषामध्ये देखील बदल होत असतो. मंडळी, आपण आता आधी काही साध्या गोष्टी आहेत त्या आपण बघूया. आपण आपल्या देवघरामध्ये देवाची रोज पूजा करत असतो, त्यांना आपण रोज आपला जो काही साधा नैवेद्य असेल, आपण जे काही जेवण बनवत असो, भाजी पोळी वरण भात, ते देवांना आपण रोज अर्पण करावे. हा नैवेद्य साधा असू द्या, पण तो देवांना रोज अर्पण करावा. नैवेद्य म्हणजे पंचपक्वान्न नव्हे, नैवेद्य म्हणजे आपण देवांसाठी आपल्या मनापासून जे काही जेवण ठेवत असतो, ज्याच्यामुळे देवांचे आणि आपले एक नाते निर्माण होते. त्यामुळे आपण देवांना आपण काहीही साधा नैवेद्य तुम्ही साधी खडीसाखर, दूध साखर यासारखे पदार्थ जरी ठेवले तरी आपले देव हे आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्ही असे साधे नैवेद्य पण देवांना रोज नक्की ठेवावे. आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा आपले घर हे नेहमी प्रसन्न ठेवावे. घरामध्ये सुगंधित असा वास असावा याचा आपण प्रयत्न करावा. घरामध्ये गुलाब पाणी शिंपडावे. घरामध्ये गुगुल धूप हा असतो तो नेहमी जाळावा. गुगल धूप हा नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी मदत करत असतो. आणि तसेच देवपूजा करताना आपले दारे खिडक्या हे नेहमी उघडे असावेत. त्याच्यामुळे आपली घरात सकारात्मक ऊर्जा येते, हवा घरात खेळती राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. तर मंडळी बघा, हा छोटासा तांब्या पाणी भरून ठेवायचा असतो. पाण्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन असते, सर्वांना माहीतच असेल. त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची ताकद असते. आपल्या आयुष्यामध्ये खूप काही महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत त्या पाण्याशिवाय होत नाही. पाणी शिवाय आपण जगू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपले मन हे खूप चंचल असते. आपल्यामध्ये मनामध्ये खूप अशा वाईट विचार येत असतात. मन हे कधी एका ठिकाणी स्थिर नसते. आज आता एक विचार केला तर नंतर दुसरा विचार लगेच आपल्या मनात येत असतो. हा तांब्या आणि त्यातील पाणी आपण जी काही देवांची सेवा करतो त्याला ते साक्ष असते. आपण जे काही देवासमोर आरती, मंत्र, स्तोत्र जे काही पठण करत असतो तर तो तांब्या आणि दिवा हे साक्ष असतात. ते तांब्यातले पाणी हे खराब होत नाही. नकारात्मक ऊर्जा ओढून घेणारे, वास्तुदोष दूर करणारे, जसे पाणी खराब आहे असे तुम्हाला वाटेल पण ते पाणी खराब होत नाही. त्या पाण्यामध्ये खूप ताकद असते. आपले मंत्र, स्तोत्र, नाम जप, स्मरण आपण जे काही करतो ते त्या पाण्यामध्ये उतरते आणि म्हणून त्या पाण्यामध्ये खूप अशी शक्ती निर्माण होते. त्यात खूप अशी ताकद तयार होते. तर हा तांब्या कसा भरावा, तर सगळ्यात आधी हे पाणी रोज बदलायचे असते. आज जर का तुम्ही ह्या तांब्याचे पाण्याचे पाणी भरले तर दुसऱ्या दिवशी हे पाणी संपूर्ण घरात शिंपडावे, टॉयलेट बाथरूम सोडून. आपली जी काही संकटं असतात, घरात नकारात्मक ऊर्जा असते, ती ही पाणी खेचून घेण्याची ताकद त्या पाण्यामध्ये तयार होते. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी, वास्तुदोष घालवण्यासाठी या पाण्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पाणी कुठे ठेवायचे, तर आपल्या घरात मंगल कलश हा देवांच्या उजव्या बाजूला ठेवतात आणि आपला हा तांब्या भरून हा देवांच्या डाव्या बाजूला भरून ठेवायचा आहे. पाणी हे नेहमी झाकून ठेवायचे आहे. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, देवांच्या डाव्या हाताला हा तांब्याचा कलश हा ठेवायचा असतो. तर मंडळी, अशा प्रकारे हा छोटासा तांब्या पण खूप असा शक्तिशाली, स्ट्रॉंग आणि चमत्कारिक असे त्यातील पाणी आपले जीवन हे बदलू शकते. घरातील नकारात्मक ऊर्जा ही खेचून घेण्याचे ते तांब्यातले पाणी हे काम करत असते. त्यामुळे आपल्या जीवनात हळूहळू का होईना पण बदल हे घडून येत असतात. काही जणांना खूप माहिती असते, त्यामुळे ते हे पाणी देवघरात भरून ठेवतात आणि ज्यांना माहीत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नीट ऐकून घ्या आणि त्या प्रकारे तुम्ही आजपासूनच सुरुवात करा की हा छोटासा तांब्यामधलं पाणी हे तुम्ही देवांच्या डाव्या हाताला ठेवावे आणि झाकून ठेवावे. नंतर हे पाणी तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी थोडे थोडे प्यावे, घरात थोडेसे शिंपडावे, त्याच्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे ही सामान्य माहिती पुरवण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.